श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात आमच्या सुंदर प्रिन्सेसपासून झालेली आहे. आमची सुंदर प्रिन्सेस ही स्वामींची सेवा करते, स्वामी भक्त आहे. मी देवपूजा करत असताना तीही माझ्याबरोबर ती करायला येते आणि मस्त अशी तिनं टीक वगैरे लावून घेतलेलं आहे. मी तिला पूर्ण व्हिडिओमध्ये नाही घेऊ शकत, पण ती कशी बोलते बघू शकता तुम्ही.
देवबाप्पा झालं झालं ना आपलं देवबाप्पा? पाया पडली का तू? कशी केली? कसं असं केस पडली दाखव. हात जोड, हात दाखव, हात दाखव की असे दोन्ही हात जोड, दोन्ही हात जोड दे बाप्पाला, दे बाप्पाला हात जोड, दोन्ही दोन्ही जोड. जय कर, जय जय कसं करते भाऊ? असं कर, असं कर, तू तू कर.
तुम्ही तर पाहिलं लहान मुलांच्या बाललीला कशा असतात. खूप आपण जसं शिकवतो तसं शिकतात. तर आज गुरुवार होता. गुरुवारसाठी आम्ही आमरस, चपाती, कुरडई, कांद्याची पात, वांग्याचं भरीत आणि डाळीची आमटी असं बेत केलेला होता. कोथिंबीर संपली त्यामुळे कोथिंबीर नव्हती ह्याच्यात. सीझनचा पहिला आमरस या सगळेजण खायला. तर आज आमची देवपूजा आमच्या प्रिन्सेसने केली, तिच्याबरोबर झालेली. आणि कशी वाटली तिची बाललीला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि खरंच आपण जे मुलांना शिकवतो ना तसंच मुलं शिकत असतात. आज ना घरामध्ये द्राक्ष पण होते काळ्या कलरचे आणि आंबे पण होते. खूप सारं असं खायला भरपूर होतं. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूयात. तर आजची ही पॅकिंग आहे ना ती मला गिफ्ट म्हणून आलेली आहे. पाहू शकता इथं सुंदर असं सेट आहे गळ्यातला. मी तुम्हाला दाखवते उघडून. तर हॉलिडेसाठी फिरण्यासाठी माझी मैत्रीण बाहेरगावी गेलेली, तर तिने तिकडून आणलेलं आहे. सुंदर असं गळ्यातलं आहे ब्लॅक कलरमध्ये. मला तर प्रचंड आवडलेलं आहे. त्याला सुंदर असे नट्स आहेत, कानातले आहेत. त्याचबरोबर ते तिकडे ना खूप उबदार असे स्वेटर्स भेटतात, जर्किंग भेटतात. तर इकडे मला आणि आयुषला जर्क स्वेटरही आणलेलं आहे आणि मला हे पण खूप जास्त आवडलेलं आहे आणि परफेक्ट साईजमध्ये आणलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, कलरही छान आहे त्याचा आणि उभंही खूप आहे. जशी घोंगडीला उभं असते तशा टाईपमध्ये आहे हे. तर हे माझ्यासाठी स्वेटर आणलेलं होतं. कलरही खूप सुरेख होता आणि डिझाईनही खूप छान होती. त्याला खिसेही होते आणि ज्या गुंड्या होत्या त्याही खूप छान प्रकारच्या होत्या, मोठ्या मोठ्या साईजमध्ये होता. हा स्वेटर मला प्रचंड आवडलेला आहे. तर दुसरा स्वेटर आहे तो आयुषसाठी आहे. त्याला थोडासा लहान होतो आहे म्हणजे हातामध्ये, बाकी तर ऑल सेट आहे, खूप छान आहे, त्याला बसतोय पण. हा पण ह्याचा कलरही खूप सुंदर आहे आणि मला फॅब्रिक खूप जास्त आवडलेला आहे. तर अशा माझ्या मैत्रिणी आहेत जीवाला जीव देणाऱ्या, त्या कुठेही जाऊ देत काही आणतात, आपणही त्यांच्यासाठी करत असतो.
पण ही वस्तू माझ्यासाठी बहुत अनमोल आहे. तुम्हाला कसे वाटले हे गिफ्ट नक्की कमेंटमध्ये सांगा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.